गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना क्रिसमस सणाच्या खूप खूप शुभेच्छा. Wish you happy Christmas to all of you. विद्यार्थी मित्रांनो, खूपसे विद्यार्थी म्हणत होते की सर एक व्हिडिओ मराठीमध्ये सुद्धा बनवा, आणि त्यामुळे मी आज जे सुद्धा बोलणार आहे ते मराठीमध्ये बोलणार आहे. आजचा जो आपचा आपला हा विषय आहे, हा विषय म्हणजे अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासाची योग्य वेळ कोणती. खूपसे असे जे विद्यार्थी आहे ते म्हणत असतात की सर आम्ही वर्षभर अभ्यास करतो अभ्यास करतो परंतु आम्हाला परीक्षेमध्ये काहीच आठवत नाही. तर शाळेमध्ये असताना मला वेळ मिळत नाही या गोष्टी सर्व सांगायला, कारण सिलेबस पूर्ण करणे महत्त्वाचे असते. त्यामुळे आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे आज मी तुमच्याशी काही गोष्टी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी काही गोष्टी उपयुक्त पडतील या उद्देशाने तुमच्याशी संवाद साधत आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर जे विद्यार्थी आहे ज्यांना असं वाटतं की हा व्हिडिओ मला युजफुल आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी तुम्ही हा व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास कसा करायचा आणि अभ्यास करायची योग्य वेळ कोणती आहे याची जी सुरुवात आहे, ही सुरुवात मी एका गोष्टी गोष्टीपासून सुरुवात करेल. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की कोणत्याही गोष्टीची सुरुवात आहे ही जर एखाद्या स्टोरीपासून जर केली तर नक्की ती जे मला सांगायचे ते तुम्हाला लक्षात येईल किंवा ते तुम्हाला पटेल. विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट ही अशी आहे की दोन पिंजरे असतात. त्या एका माकडाची माकडांची जी गोष्ट आहे आणि त्या गोष्टी ती जी गोष्ट आहे ही आपल्या जीवनामध्ये सुद्धा लागू होते. तर काय होतं की दोन पिंजरे असतात, एका पिंजऱ्यामध्ये दहा माकडं असतात आणि एक पिंजरा खाली असतो. तर त्या दहा माकडांना जवळपास तीन दिवस काहीच अन्न पाणी काहीच दिल्या जात नाही, तीन दिवस काहीच अन्न पाणी दिल्या जात नाही. आणि तीन दिवसानंतर ज्या एक या साईडला जो खाली पिंजरा असतो त्या खाली पिंजऱ्यामध्ये एक माकड सोडल्या जाते. मी इथे माकडाला बंदर सुद्धा म्हणू शकतो.
तर त्या खाली पिंजऱ्यामध्ये एक माकड सोडल्या जातो. तो माकडला खूप भूक आली लाग-, लागलेली असते. त्या खाली पिंजऱ्यामध्ये अ, वरती केळी लटकवलेली असतात आणि त्या केळीच्या वर केळीच्या साईडनी गरम एकदम गरम पाणी असते. जेव्हा जे शास्त्रज्ञ असतात ते शास्त्रज्ञ जेव्हा त्या दहा पिंजऱ्यातील एका माकडाला रिकाम्या पिंजऱ्यामध्ये टाकतात तेव्हा तो माक-, माकड जो आहे तो भुकेने व्याकुळ असतो आणि त्याला त्या पिंजऱ्यामधील केळी दिसतात. तो केळीचा केळीला पकडण्यासाठी जंप मार उडी घेतो. उडी घेतल्यानंतर जशी तो उडी घेतो तसंच ते जे वरती गरम पाणी असतं ते गरम पाणी त्याच्या अंगावर त्याच्या शरीरावर पडतो. काही वेळानंतर पुन्हा तो त्या केळीला केळीला पकडण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा गरम पाणी त्याच्यावर पडते. अशी प्रोसेस सुरू असते. नंतर शेवटी त्याला असं वाटतं की शेवटी तो थकून जातो आणि तो उड्या मारणं बंद करतो. काही वेळानंतर पुन्हा त्या दहा माकडामधील एक माकड या पिंजऱ्यामध्ये पुन्हा येतो. तो सुद्धा आल्यावर त्याला केळी दिसतात, तो सुद्धा केळी पकडण्यासाठी उडी मारतो आणि त्याच्या अंगावर सुद्धा गरम पाणी पडतं. पुन्हा तो उडी मारतो, पुन्हा त्याच्या अंगावर गरम पाणी पडतो. शेवटी तो सुद्धा थकून जातो. नंतर तिसरा माकड या पिंजऱ्यामध्ये टाकला जातो. तिसरा माकड जेव्हा टाकला जातो तेव्हा तो सुद्धा सेम करतो, उडी घेतो केळी पकडण्यासाठी आणि केळी पकडण्यासाठी उडी घेतल्यानंतर त्याच्या अंगावर सुद्धा गरम पाणी पडतं आणि पुन्हा तो उडी मारतो, पुन्हा त्याच्या अंगावर गरम पाणी पडतो. आता हे जे गरम पाणी पडतो ते तीन जे बंदर आहे की किंवा तीन जे माकडं आहे त्या तिन्ही माकडाच्या अंगावर पडतात. म्हणजे तिघांनाही माहित होतं की उडी मारल्यावर आपल्या अंगावर गरम पाणी पडतं. आता मजा बघा, बघा काय येणार आहे. जेव्हा चौथा माकड येतो या पिंजऱ्यामध्ये, चौथा माकड पिंजऱ्यामध्ये आल्यावर जसा तो माकड पिंजऱ्यामध्ये आला तशी हे जे तीन माकड असतात हे त्याला मारायला सुरुवात करतात. इतकं मारतात की त्या माकडाला कळत सुद्धा नाही की कशासाठी मला मारला आहे. नंतर पुन्हा पाचवा माकड येतो या पिंजऱ्यातून या पिंजऱ्या खाली पिंजऱ्यामध्ये पाचवा माकड येतो. पाचव्या माकडाला सुद्धा हे तसेच करतात. हे तीन जे माकड असतात ज्यांच्यावर गरम पाणी पडलं असते, हे तीन माकड जसा तो पाचवा माकड पिंजऱ्यामध्ये आला त्यांना मारायला सुरुवात करतात.
त्या चौथ्या आणि पाचव्या माकडाला कळत सुद्धा नाही की मला कशासाठी मारत आहे. चौथा माकड हाच विचारत असतो की त्यांना असं वाट चौथ्या माकडाला असं वाटते की त्यांना काहीच कल्पना नसते की इथे केळ आहे, गरम पाणी आहे. त्यांना इतकं माहीत असतं की या पिंजऱ्यामध्ये आलं की मारायला सुरुवात करायची. नंतर सहावा माकड येतो. आता सहावा मा-, माकडाच्या वेळेस जे शास्त्रज्ञ असतात, जे यावर एक्सपेरिमेंट करत असतात, ते शास्त्रज्ञ काय करतात, जे तीन माकडं असतात ज्यांनी अ, केळ पकडण्यासाठी उडी मारली असतात आणि त्यांच्या अंगावर गरम पाणी पडलं असतं, अशा तीन माकडाला सुद्धा तीन माकडाला सुद्धा बाहेर काढतात आणि त्यावेळेस ते गरम पाणी सुद्धा ठेवत नाही. जेव्हा सहावा माकड जातो तेव्हा जे चौथा मा-, माकड आहे आणि पाचव्या नंबरचा माकड आहे त्यांना माहीतच नसते की ते केळ आणि गरम पाणी असतं. ते जसा सहावा माकड येतो तसंच त्यांना सुद्धा मारायला सुरुवात करतात. असे पुन्हा सा-, सातवा माकड येतो, आठवा माकड येतो आणि ते बाकीचे जे आहे ते त्यांना मारायला सुरुवात करतात. या स्टोरीचं एक मोरल हे आहे विद्यार्थी मित्रांनो की ही परिस्थिती विद्यार्थ्याच्या बाबतीत सुद्धा घडत असते. खूपसे असे विद्यार्थी आहे की त्यांना योग्य वेळ आहे, ही योग्य वेळ अभ्यासासाठी कोणती आहे ही माहीत नसते. खूपसे विद्यार्थी म्हणत असतात की सर मला अभ्यास करण्यासाठी योग्य वेळ सांगा. तर मला इथे तुम्हाला सांगायचं आहे की अभ्यास करण्यासाठी जी योग्य वेळ आहे ही तुम्ही स्वतःची ठरवा. तुम्हाला अभ्यास केव्हा करायचा हे सांगण्यासाठी तीन वयोगटातील लोक तुम्हाला मिळतील. एक वयोगट म्हणजे तो पंचवीस ते तीस वर्षाचा, दुसरा वयोगट म्हणजे तीस ते चाळीस वर्ष वयोगटाचा आणि त्यानंतरचा चाळीस ते साठ वयोगटातला एक वयोगट मिळेल तुम्हाला. तर जेव्हा तुम्ही पंचवीस ते तीस या वयोगटातील विद्यार्थ्यांना विचाराल की दादा ताई मला अभ्यास कसा करायचा हे सांगा, अभ्यास करायची योग्य वेळ कोणती आहे, तर ते असे विद्यार्थी असतात की जे जनरली अभ्यासासाठी हॉस्टेलमध्ये राहतात. काही कदाचित एक दोन विद्यार्थी किंवा काही विद्यार्थी असतील की जे घरून अपडाऊन करत असतात. हे विद्यार्थी यांच्या जीवनामधील जवळपास जो क्रम असतो हा वेगळाच असतो. हे विद्यार्थी रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत अभ्यास करतात आणि सकाळची जर कॉलेज असलं, दहाला कॉलेज असलं तर हे नऊला साडेनऊला उठतात, आंघोळ करतात आणि सीधे कॉलेजला जातात. तर हे तुम्हाला कधीच म्हणणार नाही की सकाळी उठा बा म्हणून, कारण हे विद्यार्थी स्वतःच नऊ वाजता आठ वाजता उठतात, रात्रभर अभ्यास करतात किंवा रात्रभर अभ्यास सुद्धा करत नाही. प्रत्येक त्यांची त्यांच्या लाईफमध्ये त्यांची अभ्यास करण्याची जी पद्धती आहे, अभ्यास करण्याची वेळ आहे, ही वेगळी आहे. त्यानंतर पस्तीस ते चाळीस, तीस ते चाळीस या वयोगटातील जे लोक असतात, हे तुम्हाला या वयोगटामध्ये मी सुद्धा येतो आहे. या वयोगटातील जे लोक असतात हे तुम्हाला सांगतील की अरे अभ्यास करत असताना सकाळी चार वाजता उठायचं, चार वाजता उठायचं आणि अभ्यास करायचा. परंतु चार वाजता उठल्यानंतर खरंच तुमचा अभ्यास होईल का? माझ्या जीवनामध्ये मी सुद्धा खूपदा प्रयत्न केले सकाळी उठायचं आणि अभ्यास करायचा, परंतु सकाळी उठल्यानंतर मला सुद्धा खूप झोप येत होती आणि मी माझा स्वतःचा टाइमटेबल बनवला. सकाळी उठल्यानंतर मी कधीच अभ्यास केला नाही, मला सुद्धा झोपच येत होती. तर मला जो वेळ सुटेबल वाटत होता त्या वेळेमध्ये मी अभ्यास करायचो. तर या वयोगटातील तीस ते चाळीस वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थी किंवा लोक तुम्हाला म्हणेल की सकाळी उठा, सकाळी चांगला अभ्यास होत असेल. नंतरचा वय वयोगट जो आहे तो आहे चाळीस, तो आहे चाळीस आणि साठ या वयोगटातील विद्यार्थी, या या वयोगटातील लोक ते म्हणतात आमच्या काळात आमचे मित्र, आमचे नातेवाईक तेव्हा लाईट नव्हती किंवा आमचे वडील, आमचे आजोबा लाईट नव्हती तरी सुद्धा दिव्याखाली अभ्यास करत होते. परंतु विद्यार्थ्यांनो, आताची कंडिशन आहे, आताची जी सिच्युएशन आहे ही फार वेगळी आहे. तेव्हा तेव्हाच्या काळामध्ये लाईट नव्हती, परंतु आता जवळपास सर्व विद्यार्थ्यांच्या घरी लाईट आहे. त्यामुळे आता कोणती वेळ आहे तेव्हा या वयोगटातील लोक म्हणतात की आमच्या नातेवाईकामध्ये हा खूप मोठ्या मोठ्या पदावर गेला आहे, तो डॉक्टर झाला आहे, तर तुम्हाला पण डॉक्टर होय. तर हे सर्व एक्झाम्पल देऊन मला इथे सांगायचं आहे की तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करा. तुम्ही तुमच्या नातेवाईकामध्ये कोणी काही जर बनलं असेल तर ते तुम्हाला बनणं असं वाटत नसेल तर तुम्ही असं क्षेत्र निवडा की त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ओळख मिळेल, तुम्हाला तुमची स्वतःची काहीतरी ओळख मिळेल, या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकता.
सांगणारे सांगतीलच, मी सुद्धा व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला सांगेल की विद्यार्थ्यांनो ही वेळ बनवा, ह्या वेळ मी तुम्हाला सुटेबल आहे. परंतु जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सकाळी उठा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही खरंच अभ्यास करत नसाल आणि झोपत असाल तर तुमची जी वेळ आहे ही वेळ वाया जाईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता हा शांततेचा काळ नाही आहे, परीक्षा खूपच जवळ आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जो योग्य वेळ वाटत असेल त्या योग्य वेळेतच अभ्यास करा. कारण खूपसे असे विद्यार्थी आहे की त्यांच्या घरच्या घरचा जो शेड्यूल आहे ते विद्यार्थी शाळेमध्ये जाताना अपडाऊन करत असतात, भरपूरसा वेळ त्यांचा बसमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये जात असतो. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या शेड्यूलमध्ये कोणता वेळ अभ्यास करण्यासाठी असतो हे त्यांनाच माहीत आहे. आणि जो तुम्हाला वेळ सुटेबल वाट वा, वाटत वाटतो त्या त्याच वेळेमध्ये तुम्ही अभ्यास करायला अभ्यास करा. एक प्रॉपर प्लॅनिंग करा. जर तुम्ही एक चांगला प्लॅन केला अभ्यास करण्यासाठी आणि एक छान टाइमटेबल बनवला तर तुम्ही नक्कीच त्या टाइमटेबलचा वापर करून या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे यश मिळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जो होता किंवा आजचं जे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं ते उदाहरण फक्त वेळेबद्दल होतं. कोणी तुम्हाला सांगतं की या वेळेमध्ये अभ्यास करा, कोणी तुम्हाला सांगतं की त्या वेळेमध्ये अभ्यास करा, म्हणून त्या वेळेमध्ये अभ्यास करणं हे चुकीचं आहे. कारण तुम्हाला अभ्यास करण्यासाठी तुमची स्वतःची स्वतःचा वेळ ठरवावा लागेल तरच तुमचा योग्य प्रकारे अभ्यास होईल. आता मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. पहिली टिप्स म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तुमची जागा निश्चित करा की मला अभ्यास करत असताना कोणत्या जागेमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला समजा एका ठिकाणी अभ्यास करायचा आहे तर टेबल आणि चेअर असेल तर फार उत्तम. अभ्यास करत असताना एकदम स्ट्रेट बघा, स्ट्रेट अभ्यास करा जेणेकरून तुम्हाला पाठीचा त्रास होणार नाही. अभ्यास करत असताना खूपसे विद्यार्थी बघतो की पाच मिनिट, दहा मिनिट, एक तास अभ्यास करतात, नंतर पेन्सिल आली, पेन्सिल आणायला जातात, तहान लागली पाणी प्यायला जातात किंवा वॉशरूमला जातात, कोणत्या ना कोणत्या कारणाने अभ्यास करत असताना उठत असतात. आणि अशामुळे काय होतं की तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं अभ्यासामधलं ते कॉन्सन्ट्रेशन थोडं थोडं कमी होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना मला हेच सांगायचं आहे की अभ्यास करत असताना जे सुद्धा तुमच्या साहित्य असेल अभ्यास करण्याचं, ते साहित्य जे आहे ते तुम्ही एका बॉक्समध्ये ठेवा आणि ते अभ्यास करत असताना पूर्ण साहित्य एका पूर्ण साहित्याची जे बॉक्स आहे तो बॉक्स तुम्ही सोबत ठेवा, जेणेकरून अभ्यास करत असताना तुम्हाला वारंवार उठायला लागणार नाही. नंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अभ्यास करत झाल्यावर एक तास, दीड तास, दोन तास अभ्यास करत झाल्यावर स्वतःला रिवॉर्ड्स द्या. स्वतःला रिवॉर्ड्स द्या म्हणजे दोन तास अभ्यास केला, दीड तास अभ्यास केला की एक ब्रेक द्या. त्या ब्रेकमध्ये तुम्ही मोबाईल यूज करू शकता पाच मिनिटासाठी किंवा पाच मिनिटं ब्रेक करा, थोडं रिलॅक्स फ्री करण्यासाठी थोडं वॉकिंग करा किंवा आपण जे वाचलं आहे ते आपण ज्या विषयाचा अभ्यास केला आहे त्या विषयाचा अभ्यास च्या ज्या काही तुम्हाला डिफिकल्टी असेल त्या डिफिकल्टी मित्राला विचारण्याचा प्रयत्न करा. इथे मी तुम्हाला आवर्जून सांगतो की मित्र तुमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा रोल मॉडेल असतात, कारण जर आपले मित्र चांगले असतील तर आपल्याला सुद्धा योग्य दिशा मिळत असते. आपले मित्र कसे असतात यावरून आपली खरी ओळख असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमचे मित्र अभ्यासू असायला हवेत. समजा अभ्यासू नसतील तरी या परीक्षेच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या मित्रासोबत ज्या सुद्धा गोष्टी करायच्या आहे त्या तुम्ही अभ्यासाच्या गोष्टी करा, किंवा जर तुमचा जो शेड्यूल असेल तो शेड्यूल मध्ये तुम्हाला वेळ मिळत नसेल तर जेव्हा रात्री जेवण झाल्यानंतर तुम्हा तुम्ही जर फिरायला जात असाल एक तास, तर त्या एक तासामध्ये तुम्ही फोन करून आपल्या मित्राला अभ्यासाबद्दल डिस्कस करू शकता, चर्चा करू शकतात की मी हा अभ्यास केला आहे, आता या चॅप्टरचं प्रिपरेशन कसं करायचं, म्हणजे अभ्यासाच्या गोष्टी करा जेणेकरून तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे कॉन्सन्ट्रेशन भटकणार नाही. या परीक्षेच्या कालावधीमध्ये खूपसे असे विद्यार्थी असतात की जशी जशी एक्झाम जवळ येत असते तसं तसं त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होत असते. म्हणून अशा विद्यार्थ्यांना मला आवर्जून हे सांगायचं आहे की या दोन परीक्षेच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये, या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही अभ्यासाला अभ्यासाला इतकं अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करा, कारण ही जी वेळ आहे ही पुढच्या वर्षी तुमच्या आयुष्यामध्ये येणार नाही. बारावी किंवा दहावी हा आपल्या आयुष्यामधील आपल्या करिअरमधला एक टर्निंग पॉइंट असतो. त्यामुळे योग्य पद्धतीने सगळं मॅनेज करा, कारण ही वेळ कोणासाठी थांबत नाही. ज्याप्रमाणे वाहून गेलेलं पाणी आणि निघून गेलेली वेळ ही जीवनामध्ये कधीच परत येत नाही, तसंच दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी असते किंवा जे अकरावीमध्ये विद्यार्थी आहे त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा येणारी जी वेळ आहे ही कोणासाठी थांबणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा न करता इथेच थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा काही पॉईंट सांगणार आहे, अभ्यास करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. त्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की त्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे तुम्हाला एक प्रकारे प्रेरणा मिळेल. कारण जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा आपल्याला मोटिवेशनची फार गरज असते, चांगल्या गोष्टी ऐकण्याची फार गरज असते. कारण जर तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं असेल तरच तुम्ही अभ्यास करू शकता, नाहीतर जशी जशी परीक्षा जवळ येते तसे तसे विद्यार्थी टेन्शनमध्ये येत असतात. सध्याच्या कंडिशनमध्ये जे विद्यार्थी आहे त्यांची खूप बेकार परिस्थिती आहे. कारण दहावीमध्ये असताना, अकरावीमध्ये असताना त्यांचं त्या जी सध्या रील चालत आहे ना, मोये मोये या so beautiful, so intelligence, just like a wow, अशी कंडिशन असते. परंतु जसजशी एक्झाम जवळ येईल तसतशी त्यांच्या जीवनामध्ये नैराश्य येत असते. त्यामुळे मला माझ्या विद्यार्थ्यांना इतकं सांगायचं आहे की टेन्शन घेऊन काही होणार नाही. जे तुम्हाला टेन्शन आलं असेल ते टेन्शन रिलीज करण्यासाठी प्रेरणादायक गोष्टी वाचा, प्रेरणादायक व्हिडिओ वाचा, मोटिवेशनल व्हिडिओ ऐका. तसेच जे तुमचे भाऊ बंधू आहे, जे तुमचे शिक्षक आहे, अशा शिक्षकापासून योग्य मार्गदर्शन करा आणि अभ्यास करण्यासाठी एक प्रॉपर प्लॅनिंग करा. आणि जर जे विद्यार्थी या परीक्षेच्या कालावधीमध्ये टीव्ही जास्त बघत असतील किंवा मोबाईलचा वापर जास्त करत असतील किंवा अशा गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत असतील की त्या गोष्टीमुळे तुमचं बारावीकडे या बोर्डाच्या परीक्षेकडे दुर्लक्ष होत असेल तर काही दिवसासाठी या गोष्टी टाळा. कारण ही जी वेळ आहे ही वेळ तुमच्या आयुष्यामध्ये परत येणार नाही. आणि जर समजा तुम्ही अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं आणि मोबाईलचा वापर जास्त केला किंवा टीव्ही पाहणं जास्त केलं तर कदाचित त्या गोष्टीमुळे तुमचं अभ्यासाकडे जे दुर् अभ्यासाकडे तुमचं दुर्लक्ष होईल आणि तुमचा बारावीमध्ये सुद्धा स्कोर कमी येऊ शकतो. दहावीमध्ये विद्यार्थी आहे, दहावीमध्ये सुद्धा स्कोर कमी येऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच थांबवतो विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला मला सुद्धा हे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा जी आहे ही तुमच्याकडूनच मिळत असते. त्यामुळे जर तुम्हाला असे व्हिडिओ किंवा अशा अभ्यासाबद्दल जर काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ खरंच आमच्यासाठी प्रेरणादायक आहे तर नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी बनवेल. त्यामध्ये मी तुम्हाला टाइमटेबल केल्यानंतर कोणत्या गोष्टीची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे, त्या गोष्टीमुळे तुमचा अभ्यास प्रॉपर होईल. कोणत्या विषया कोणत्या विषयाचा अभ्यास करत असताना किती वेळ द्यावा आणि कोणत्या विषयाचा कोण कोणते चॅप्टर अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, याची माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही बघा आणि तुमचे जे विद्यार्थी तुमचे जे मित्र असतील त्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद. पुन्हा एकदा ख्रिसमस सणाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणारे जे नवीन वर्ष आहे, या येणारे जे नवीन वर्ष आहे आणि जाणारे हे वर्ष आहे, या जाणाऱ्या वर्षामध्ये स्वतःची काळजी घ्या, कारण खूपसे विद्यार्थी थर्टी फर्स्टमध्ये वयानुसार त्यांना असं वाटतं की सेलिब्रेशन करायला पाहिजे आणि सेलिब्रेशन कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे याची सुद्धा मर्यादा असू द्या, कारण सोळावं वय धोक्याचं असतं हे तुम्ही सुद्धा ऐकलेलं आहे. त्यामुळे वेळेचे भान ठेवा, कोणत्या वेळेत काय करायचं आहे, तुम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे तर सेलिब्रेशन करायला एक किती वेळ द्यावा हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.